आम्ही एक गाणं म्हणून दाखवते, ऐका. जगी ज्याच्या कोणी नाही त्यास देव आहे. जगी ज्याच्या कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आबाळाचा तोच भारसा आहे. निराधार आबाळाचा तोच भारसा आहे. बाळ सोडून या दिला कृतीने जळात, बाळ सोडून या दिला कृतीने जळात. जरी राधिकेच्या घरी वाढला, राधिकेच्या घरी वाढला सुखात. जरी राधिकेच्या घरी वाढला वाढला सुखात. कर्णराज म्हणून त्याचे नाव आहे अमर. कर्णराज म्हणून त्याचे नाव आहे अमर. आणि जगी ज्याच्या कोणी नाही त्यास देव आहे. जगी ज्याच्या कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आबाळाचा तोच भारसा आहे. निराधार आबाळाचा तोच भारसा आहे. भक्त बाळ प्रल्हादाने प्रल्हादाला छळीले पित्याने. भक्त बाळ प्रल्हादाला छळीले पित्याने. निरस नरसिंह रूपे त्याला रक्षिले प्रभूने. नरसिंह रूपे त्याचे नरसिंह रूपे त्याला रक्षिले प्रभूने. अवलौकिक त्याची मूर्ती अजूनही आई स्वपाये. अवलौकिक त्याची मूर्ती अजूनही स्वपाये. आणि जगी ज्या जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. जगे ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आबाळाचा तोच भारसा आहे. निराधार आबाळाचा तोच भारसा आहे. साधू संत कबीराला साधू संत कबीराला छळीले लोक सारे. साधू संत कबीराला छळीले लोक सारे. पांडुरंग रक्षी त्याला पसुने निकारे. पांडुरंग रक्षी त्याला पसुने निकारे. पांडुरंग रक्षी त्याला पसुने निकारे. असावेत त्याची असावेत त्याची सारी झाली दुःख दुःख देय सारी. असावेत त्याची झाली त्याची झाली दुःख देय सारी, दुःख देय सा सारी. आणि जगी ज्याच्या कोणी नाही त्यास देव आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. जगे ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आबाळाचा तोच भारसाय. निराधार आबाळाचा तोच भारसाय. जगी ज्याच्या कोणी नाही त्याला देव आहे. जगी ज्याच्या कोणी नाही त्याला देव आहे. निराधार आबाळाचा तोच भारसाय. निराधार आबाळाचा तोच भारसाय. निराधार आबाळाचा तोच भारसाय. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.